लवकरच मल्हारी षडरात्र उत्सव सुरू होणार आहे, म्हणजे खंडेरायाचं नवरात्र सुरू होणार आहे. ज्या प्रकारे देवी नवरात्रीमध्ये विश्रांती करत असते त्याच प्रकारे खंडेरायसुद्धा ह्या 6 दिवसात विश्रांती घेत असतात आणि ह्याच दरम्यान आपल्याला पारायण करायचे आहे. तर ते कोणते? तर ते पारायण आहे श्री मल्हारी सप्तशती. हे तुम्हाला उलटं दिसत असेल, कॅमेरा फ्रंट आहे म्हणून मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवेलच. तर आपल्याला ह्या ग्रंथाचे पारायण करायचे आहे, काही जास्त वेळ लागत नाही. आणि हे केव्हा करायचं आहे तर बघा, 20 तारखेला येत आहे अमावस्या आणि अमावस्यानंतर येणार आहे मार्गशीर्षचा महिना. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस म्हणजे ह्याच खंडेरायाच्या सेवेची सुरुवात ह्याच दिवशी होत असते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशीच आपण ही सेवा सुरू करत असतो. तर बघा, मल्हारी सप्तशतीचा आपल्याला पाठ तर करायचा आहेच, पण का करायचा? तर ज्या प्रकारे आपल्या घरामध्ये कुलदेवीची सेवा महत्त्वाची असते त्याच प्रकारे आपल्या घरामध्ये कुलदेवताचीही सेवा महत्त्वाची आहे. आई वडील ज्या प्रकारे जीवनामध्ये महत्त्वाचे आहे त्याच प्रकारे आपली कुलदेवी आणि आपले कुलदैवत हे महत्त्वाचे आहे. तर आपले कुलदेवता म्हणजे महाराष्ट्राचे, पूर्ण महाराष्ट्राचे कुलदेवता म्हणजे हे खंडेराय आणि आपल्याला त्यांची सेवा करायलाच हवी. तर बघा, आपल्या घरामध्ये जसा वडिलाला मान आहे तसाच आपल्या कुटुंबाचं संरक्षण करण्याचा, आपल्या कुटुंबामध्ये जे काही प्रगती आपली होत असते किंवा जो काही आशीर्वाद आपल्याला लाभत असतो तो कुलदेवी आणि कुलदेवताचा असतो. तो कुलदेवता कोण? खंडेराव महादेवाचंच रूप आहे. महादेवाने मनी आणि मल्य ह्या राक्षसांना मारण्यासाठी त्यांचा ह्या अवतार घेतला होता. तो कोणता? खंडेरायाचा अवतार त्यांनी घेतला होता. तर बघा, आपल्याला खंडेरायाची सेवा ह्या 6 दिवसात करायची आहे. ज्या प्रकारे स्त्रीला सांगलं जातं की कुलदेवीचा उपवास त्यांनी मंगळवारी करायचा, त्याच प्रकारे आपल्या घरातले जे जेंट्स असताना त्यांनी कुलदेवताचा उपवास करावा आणि घरामध्ये एखाद्या पुरुषांनी जर काही सेवा केली तर खूप उत्तम. पण तुमच्याच घरात नाही, प्रत्येक घरामध्ये हेच आहे की पुरुष लोक हे जास्त सेवा करत नाही. बरेच भाग्यवान व्यक्ती असे असतील की त्यांच्या घरामध्ये पुरुष मंडळी हे सेवा करत असते, पारायण करत असते आणि त्या ताई लोकांसारखे भाग्यवान कोणीच नाही. तर त्यांनी काय करायचं, त्यांच्या घरामध्ये एखादा जेंट्स जर का सेवा करत असेल तर तुम्ही प्रत्येक दिवशी नाही सेवा करू शकत, पण रविवारच्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी तरी किमान तुम्ही हे पारायण करा.
नॉर्मल म्हणजे जशी आपली नित्यसेवा असते ना त्याच प्रकारे तुम्हाला हे पारायण करायला रविवारी जमलं आणि उपवास करायला जमलं तर अतिउत्तम. महिला वर्ग हे मंगळवारी उपवास करत असते कुलदेवीचा आणि पुरुष वर्ग हे रविवारी उपवास करू शकतात खंडेरायाचा, रविवारी उपवास करू शकतात हे खंडेरायाचा. तर बघा, ज्या प्रकारे नवरात्रामध्ये कशी घटस्थापना होत असते त्याच प्रकारे हे जे 6 दिवस असतात, हे षडरात्र जे असते ते एका प्रकारे देवीची कशी नवरात्र बोलली गेली आहे तशीच हे षडरात्र बोलली गेली आहे. ह्या दिवसामध्ये सुद्धा खंडेरायाचा जो टाक बनवलेला आपल्या घरामध्ये असतो त्याची सुद्धा स्थापना करून म्हणजे त्याचा सुद्धा घट स्थापित केला जातो. खंडेरायाचं जे टाक आहे त्याचा अभिषेक केला जातो. टाकावरती अभिषेक केल्यानंतर त्यांना सुद्धा ज्या प्रकारे नवरात्रीमध्ये देवीला विश्रांती दिली जाते, त्यांचा टाक घटावरती बसवला जातो, तसे आपले खंडेराय सुद्धा घटावरती बसत असतात. प्रत्येक घरामध्ये हे होत नाही, पण बरेचसे घर आहे त्या घरामध्ये अशी रीत असते. आणि षडरात्र म्हणजे हे 6 दिवस ते पूजा विधी व्यवस्थित करत असतात, हे पाठ करत असतात. आता तुमच्या घरामध्ये तसा रिवाज असेल तर तुम्ही तर करणारच आहे, बाकी तुमच्या घरात तसा रिवाज नाही तर हे आपण नाही करू शकत, कारण कोणताही नियम, कोणतीही जे प्रथा आहे ते आधीपासून चालत आलेली असते. असं काही केल्याने काही त्रास तर होत नाही, पण बरेचसे आपल्या घरातले जे वडील लोक असतात ते मान्य करत नाही आणि कोणाचंही मन दुखवून कोणतीही सेवा म्हणजे घटस्थापनेचा म्हणत आहे मी, खंडेरायाचं टाक घटावरती बसवणं त्याविषयी सांगत आहे. तर तुमच्या घरातले जे वडील व्यक्ती आहे त्यांची इच्छा नसली तर घटावरती नका बसवू, पण तुम्ही पारायण करा. तुमच्याकडून एक पारायण जमेल तर एक करा, 3 जमेल तर 3 करा, 5 किंवा 22 ह्या संख्यामध्ये तुम्ही पारायण करू शकता. आता बरेचसे लोक 5 पारायणही करता हे षडरात्रीमध्ये किंवा 22 पारायण सुद्धा करत असतात. तर तुम्हाला जमत असलं तर तुम्ही किमान एक पारायण तरी ही मल्हारी सप्तशतीचं करा, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. वडील व्यक्ती जो असतो तो आपल्या घराची काळजी घेत असतो. त्याच प्रकारे जर का तुम्ही हे पारायण केलं, तुमच्या घरामध्ये जे वैवाहिक समस्या असतील, तुमच्या घरातल्या ज्या अडचणी असतील त्याचे मार्ग ह्या सेवा केल्याने लागत असतात. गुरुमाऊलींनी ह्या ग्रंथ आपल्याला खूप मौल्यवान दिलेला आहे. पण बऱ्याच वेळा काय होते, आपल्याजवळ असतं पण आपण त्याची काय म्हणता किंमत म्हणजे आपल्याला नसते, आपल्याजवळ असतं पण आपण किंमत करत नाही आणि आपल्याजवळ ग्रंथ असला तरी आपण आळशीपणा करतो पण सेवा करत नाही. पण आवर्जून तुम्ही ह्या 6 दिवसामध्ये किमान 3 किंवा 1 किंवा 5 जे तुमच्याकडून जमत असेल ते पारायण करा. तर बघा, आता पारायण आम्हाला करायचं आहे पण आम्हाला माहिती नाही कसं करायचं, तर तुम्हाला सांगते. खूप छोटा ग्रंथ आहे, मराठीमध्ये आहे आणि जास्त वेळ लागणार नाही. नवीन व्यक्ती असला तरी तो 1 किंवा सव्वा तासात वाचून घेईल आणि ज्याची मराठी खूप चांगली आहे त्यांचा तर लवकरच होईल. आणि आरामात करा, घाई गडबड नाही. सेवा करताना आपलं लक्ष सेवाकडे किती आहे तेही महत्त्वाचं आहे, नाहीतर पाठ खोलला आणि करताय, फक्त पान पलटवताय, वाचन काय चालू आहे काहीच नाही. केव्हाही कोणताही ग्रंथ वाचन करताना आपण तो ग्रंथ वाचत असतो ना, तेव्हा त्या ग्रंथामध्ये जे लिहिलेलं आहे ते दृश्य आपल्या डोळ्यासमोर बनलं पाहिजे. त्याला म्हणतात सेवा करणे. नाही तर फक्त एकामागे एक लाईन वाचत आहे, लवकर खतम करायचं आहे आणि सुटकारा करायचा, असं करू नका. तर बघा, तुम्हाला ही सेवा कशी करायची त्याविषयी सांगते. तसं तर ह्या ग्रंथामध्ये व्यवस्थित सांगलेलं आहेच, म्हणजे तुम्हाला मलाही सांगण्याची गरज नाही, पण तरीही तुम्हाला सांगते. सर्वात आधी श्री स्वामी स्तवन तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर मल्हारी कवच तुम्हाला घ्यायचं आहे, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडाचा मंत्र तुम्ही 11 वेळा घ्या किंवा 108 वेळा घ्या. मल्हारी सप्तशतीचे जे 1 ते 14 अध्याय आहे ते पूर्ण तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला क्षमा प्रार्थना स्तोत्र घ्यायचे आहे. आता क्षमा प्रार्थना स्तोत्र घेताना हात जोडून बसा आणि क्षमा प्रार्थना स्तोत्र घ्या, कारण वाचताना तुमच्याकडून कळत न कळत काही चुका घडल्या असतील तर त्याची आपण क्षमा मागत असतो. त्यानंतर तुम्हाला खंडेरायाची आरती घ्यायची आहे. एवढंच तुम्हाला वाचायचं आहे. आणि ह्या ग्रंथ तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही जवळच्या केंद्रातून मागवू शकतात किंवा तुमच्या इथे केंद्र नसेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकतात. तर तुम्हाला ह्या ग्रंथ आवर्जून आणायचा आहे. आपण मराठी आहोत, आपण महाराष्ट्रात राहत आहोत आणि आपण जर काही सेवा करत नाही तर आपल्यासारखा दुर्भाग्यहीन व्यक्ती कोणी नाही. बघा, कोणतीही सेवा करताना, कोणतीही पूजाविधी करताना तिथे देवाचीही मर्जी आपल्याला आधी लागते, कारण देवाची इच्छा असली तरच आपण कोणतीही सेवा करू शकतो, नाही तर आपल्याकडून सेवा घडतच नाही. तर सेवा करताना तुम्हाला जर का तुमचे काही विवाहिक अडचणी आहे, तुमच्या घरामध्ये काही म्हणजे कोणतेही प्रश्न असो, जे विवाहिक असले, संततीचा प्रश्न असला, कुटुंबिक कोणताही प्रश्न असो, तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा सुद्धा करू शकता. तुम्ही 5 वेळा पारायण करू शकता. एक पारायण म्हणजे पूर्ण 1 ते 14 अध्यायापर्यंत तसं एक पारायण म्हटलं जाईल. असे 5 पारायण सुद्धा करू शकता किंवा 22 सुद्धा करू शकता. 11 म्हणजे विषम संख्यामध्ये तुम्ही पारायण करू शकता. तर तुम्हाला जर का संकल्पयुक्त पारायण करायचं आहे तर तुम्हाला आधी संकल्प घ्यावा लागेल. तर संकल्प कसा घ्यायचा तुम्हाला माहितीच असेल. हातामध्ये पाणी घ्यायचं, थोडे तांदूळ घ्यायचे, अक्षता घ्यायचे, हळद कुंकू घ्यायचं आणि तुम्हाला संकल्प घ्यायचा. जसं मी श्री Swami samarth सेवेकरी लक्ष्मी काश्यप गोत्रात उत्पन्न झालेली श्री Swami samarth महाराजांच्या आज्ञेने श्री मल्हारी सप्तशतीचा आता तुम्हाला किती पाठ करायचे त्या पाठाची संख्या तुम्ही सांगायची आणि सांगायचं की मी माझ्या ह्या ह्या कारणासाठी हे पाठ इतक्या संख्येमध्ये करत आहे, तर हे माझ्याकडून निर्विघ्नपणे तुम्ही करवून घ्या आणि माझी जी इच्छा आहे ते तुम्ही पूर्ण करा, असा तुम्हाला संकल्प म्हणून ते सोडून द्यायचा आहे. आणि तुम्हाला संकल्पयुक्त जर का पारायण करायचं असेल तर कोणत्याही Swami samarth महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन एक दिवस आधी, जसं आता <coughs> षडरात्र हे आपली मार्तंडेय षडरात्र म्हणजे खंडोबाची ही नवरात्री 21 तारखेला चालू होत आहे ना, तर तुम्हाला 20 तारखेलाच हे मान सन्मान करायचा आहे. केंद्रामध्ये जाऊन खडी साखर आणि एक नारळ ठेवायचं, स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी मी माझ्या ह्या ह्या अडचणीसाठी ही सेवा करत आहे, तर ते निर्विघ्नपणे पार पडू द्या. आता नियम काय, ज्या वेळेस तुम्ही संकल्पयुक्त सेवा करतात त्यावेळेस तुम्हाला कुणाच्याही घरचं परान्न खायचं नाही. परान्न खायचं नाही म्हणजे का चालणार नाही, आपण जे काही सेवा करत असतो, जी काही उद्देशाने सेवा करत असतो, एखाद्या व्यक्तीच्या घरी आपण परान्न जेवण केलं म्हणजे कोणाच्या घरी खाल्लं तर आपली ती सेवा वेस्ट जाते, म्हणजे ती सेवा आपल्याला लागू होत नाही. म्हणून तुम्ही खास करून हे सेवा चालत असताना कुणाच्याच घरचं अन्न ग्रहण करू नका. त्यानंतर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्ही छोटीशी मांडणी करा, मस्त तिथे फोटो वगैरे ठेवा आणि ह्या ग्रंथ ठेवा आणि वाचन करा. किंवा नाही मांडणी करता आली तर तुम्ही खाली ह्या ग्रंथ, तुम्ही फक्त ह्या ग्रंथ एखाद्या पाटावरती तिच्यावर कपडा अंथरून आणि ह्या कपड्यामध्ये ठेवून याची पूजा करून वाचन करायचं, परत तिथेच पाटावरती ठेवून द्यायचं. बरेचसे लोक काय करतात, वाचन करतात आणि साईडमध्ये ठेवून देतात. असं करायचं नाही. संकल्पयुक्त केलं तर व्यवस्थित करा, म्हणजे सेवा समजून करा. असं नाही की फक्त करायचं आहे म्हणून करायचं. देव कोणतीही सेवा आपण देवाची करत असतो तर आपला भाव खूप महत्त्वाचा असतो. आपण किती भावाने ती सेवा करतोय आणि आपल्याला किती आवडतंय ते सेवा करायला, त्याच्याच अनुसार आपल्याला याचं फळ मिळत असते, याचं फळ आपल्याला भेटत असते. असं नाही की आपल्याला फक्त स्वयंपाक करायला दिलाय तो करून साईडमध्ये व्हायचंय, त्याच्यामध्ये स्वाद ह्या महत्त्वाचा असतो. तसंच कोणतीही सेवा करताना आपलं मन किती त्या सेवेमध्ये आहे आणि आपण किती मनाने ते सेवा करतो ते खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला एक वेळेस जेव्हा तुम्ही हे पाठ करायला बसले तेव्हा तुम्हाला एकाच बैठकीत हे वाचन करायचं आहे. ज्या प्रकारे आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो एका बैठकीत, त्याच प्रकारे आपल्याला हे सुद्धा एका बैठकीमध्येच करायचं आहे. नाहीतर मग आपण पाठ करायला बसलोय, संकल्पयुक्त सेवा असो किंवा संकल्प नाही घेतला तशी सेवा असली तरीही बऱ्याच वेळा काय होते की पाठ करताना कोणाचा फोन आला, फोनावरती बोलताय, नाहीतर मग घरामध्ये कोणी बोलत असलं तर त्यांच्यासोबत बोलताय. असं करू नका. एक रूप होऊन तुम्हाला ह्या पाठ वाचायचा आहे, एका बैठकीत तुम्हाला ह्या पाठ करायचा आहे. पाठ झाल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित स्वामींना मुजरा करायचा आणि ही सेवा त्यांच्या चरणी अर्पण करायची. तर अशा प्रकारे तुम्हाला 5, 3, 1, 11, 22 जे काही तुम्हाला पाठ करता येतील ते आवर्जून करा. ज्या प्रकारे नवरात्रीमध्ये देवीची आपण सेवा करत असतो ती किती महत्त्वाची असते, तशीच आपली ही सेवासुद्धा महत्त्वाची आहे आणि ही पण तुम्ही आवर्जून करा. तुमच्या आयुष्यातले बरेचसे संकट हे सेवा केल्याने नाहीसे होतील. तर अशा प्रकारे जी छोटीशी माहिती मी घेऊन आली होती ती तुम्हाला कशी वाटली ते पण मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्जित, मांसाहार चालणार नाही. तुमच्या घरामध्ये ही सेवा चालत असली तर कृपया करून जो कोणी व्यक्ती मांसाहार करत असेल त्यांना तुम्ही समजावून सांगा की आपल्या घरात ही सेवा खूप उच्च कोटीची होत आहे, तर कृपया करून तुम्ही मांसाहार करू नका. आणि विशेष म्हणजे तुम्ही जे महिला वर्ग असतं ते सेवा करत असतं, व्रत वैकल्य करत असतात, तर घरच्या लोकांना काय लागतं, यांचं काय वेड्यासारखं चालू असतं. पण एक वस्तू लक्षात घ्या, त्या ज्या सेवा करतात त्या तुमच्यासाठीच करत असतात, स्वतःसाठीही करतात, पण सर्वात जास्त सेवा कुटुंबासाठी त्या करत असतात की आमचा परिवार सुखी राहावा. तर तुम्ही थोडासा सपोर्ट करा की नॉनव्हेज वगैरे खाऊ नका, कारण जर का तुमच्या घरात इतक्या उच्च कोटीच्या सेवा चालू आहे आणि तुम्ही नॉनव्हेज खाणार तर त्याचा दोष तुम्हाला लागेल. आणि विशेष करून ज्या कोणी ताई आहे त्यांना मी एकच सांगते की जेव्हा तुम्हाला कोणतीही सेवा करायची आहे, कोणतीही, आणि तुमच्या घरामध्ये जर का एखादा व्यक्ती नॉनव्हेज खातो किंवा त्याला दारूचं व्यसन आहे, तर तुम्ही सेवा चालू करण्याच्या आधी जेव्हा मंदिरात जाताना म्हणजे केंद्रामध्ये जाताना तुम्ही नारळ ठेवायला म्हणजे खडी साखर नारळ ठेवून तुम्ही स्वामींना प्रार्थना करा की स्वामी, मी हे सेवा सुरुवात करत आहे आणि माझी एवढीच विनंती आहे की तुमचा मुलगा, मिस्टर जे कोणी असतील त्यांचं नाव घ्या आणि सांगा की हे नॉनव्हेज खातात, तर मी तुमचं नाव घेऊन त्यांच्यासोबत बोलणार आहे, तर त्यांना बुद्धी येऊ द्या की ते नॉनव्हेज नाही खाओ, म्हणजे त्यांच्याकडून ही चूक ना घडो. आणि त्यानंतर तुम्ही घरी जाऊन तुमच्या मिस्टरांना, तुमच्या मुलाला एकच वेळा सांगा की ही सेवा चालू करणार आहे, तर तुम्ही इतके दिवस नॉनव्हेज खाऊ नका. प्रयत्न करा, जास्त फोर्सही नका करू. बघा तुम्हाला अनुभव येईल की तितके दिवस ते नॉनव्हेजसुद्धा खाणार नाही. जेव्हा पण तुम्हाला असं लागेल तेव्हा तुम्ही स्वामींना नेहमी प्रार्थना करत चला की स्वामी यांना माहिती नाही पण यांच्याकडून हे चूक घडत आहे, हे नॉनव्हेज खात आहे, तर तुम्ही यांना बुद्धी द्या की यांच्याकडून हे चूक नाही घडावी. जशी रोज आपण सेवा करतो, स्वामींना प्रार्थना करतो की तुमचा आशीर्वाद असू द्या, माझ्याकडून सेवा घडू द्या, तसं हे सुद्धा तुम्ही त्यांची प्रार्थना करत चला स्वामींची की स्वामी यांचे जे हे चुकीचे व्यसन आहे हे नाहीसे होऊ द्या, यांच्यापासून दूर होऊ द्या. बघा तुम्हाला हळूहळू त्यातून अनुभव येईल, ते स्वतःहूनच त्यांची इच्छा होणार नाही नॉनव्हेज खाण्याची. एखाद्या वेळेस तुम्ही नैवेद्य देवाला दाखवता, ते काही तीर्थ असते ते पण त्यांना प्यायला द्या. याच्यावरती मी दुसरा व्हिडिओ बनवेल आणि सांगेल तुम्हाला जर का तुमच्या घरात कोणी नॉनव्हेज खात असेल तर त्यांचं नॉनव्हेज कसं सोडवायचं. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला हे पारायण करायचं आहे आणि जी काही महत्त्वाची माहिती होती ते मी तुम्हाला सांगितली आहे, त्या प्रकारे तुम्ही करा. तर झालेली सेवा आहे स्वामी आईंच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री Swami samarth.